हारला ग बया.
रागू हिरव्या रंगाचा, रागू हिरव्या रंगाचा,
रागू हिरव्या रंगाचा, रागू हिरव्या रंगाचा.
आईना चमकत भिंगाचा ग बया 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 बया, आईना चमकत भिंगाचा ग बया,
आईना चमकतो भिंगाचा ग बया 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 बया, आईना चमकतो भिंगाचा ग बया.
मागली भरारी, बाईन ग मागली भरारी,
बाईन ग मागली भरारी, बाईन ग मागली भरारी.
अन पाणी ग बघून उतरली, बघून उतरली,
पाणी ग बघून उतरली, बघून उतरली.
अन बाईन ग खेळत मांडीला, बाईन ग खेळत मांडीला,
बाईन ग खेळत मांडीला, बाईन ग खेळत मांडीला.
अन बाईचा ग सोन्याचा संसार, बाईचा ग सोन्याचा संसार,
बाईचा ग सोन्याचा संसार, बाईचा ग सोन्याचा संसार.
अन आसरा आली धावून, आली धावून,
आसरा आली धावून, आली धावून.
अन बाईन ग गाडा हकारीला, बाईन ग गाडा हकारीला,
बाईन ग गाडा हकारीला, बाईन ग गाडा हकारीला.
संगतीला घेतला मसुबा, घेतला मसुबा,
संगीला घेतला मसुबा, घेतला मसुबा.
अन बाईच ग पाण्यामध्ये रान, बाईच ग शिवावरी रान,
बाईच ग पाण्यावरी रान, बाईच ग शिवावरी रान.
अन बाईच ग पाण्यामध्ये रान, बाईच ग शिवावरी रान,
बाईच ग पाण्यावरी रान, बाईच ग शिवावरी रान.
आणि एवढ्या ग सात जणी बहिणी, एवढ्या ग सात जणी बहिणी,
एवढ्या ग सात जणी बहिणी, एवढ्या ग सात जणी बहिणी.
पहिली आरती मानाची ग माझ्या माय, आरती मानाची,
आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझ्या माय, कापराच्या ज्योती.
कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
आरती अंबिकाची होती ग माझ्या माय, रेणुकाची होती.
आरती अंबिकाची होती ग माझे माय, रेणुकाची होती.
भोळ्या भगताच्या घरी ग माझ्या माय, सेवकाच्या घरी.
भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
भोळा भगत सेवा करी ग माझ्या माय, भगत सेवा
बाळा भगत सेवा करी ग माझे माय, भगत सेवा करी.
यावे डोंगर उतरून ग माझे माय, पर्वत उतरून.
डोंगर उतरून ग माझे माय, पर्वत उतरून.
यावे हसत खेळत ग माझे माय, हसत खेळत.
यावे हसत खेळत ग माझे माय, हसत खेळत.
लिंब नारळ झेलीत ग माझे माय, नारळ झेलीत.
नारळ झेलीत ग माझे माय, नारळ झेलीत.
माझ्या दैत्याचं जेवण ग माझे माय, दैत्याचं जेवण.
माझ्या दैत्याचं जेवण ग माझे माय, दैत्याचं जेवण.
काळ्या शेळीचं पालव ग माझे माय, शेळीचं पालव.
शेळीचं पालव ग माझे माय, शेळीचं पालव.
वर हाय दारूचा गल्लास ग माझे माय, दारूचा गल्लास.
वर हाय दारूचा गल्लास ग माझे माय, दारूचा गल्लास.
झाली आरती खल्लास ग माझे माय, आरती खल्लास.
आरती खल्लास ग माझे माय, आरती खल्लास.
झाली आरती खल्लास ग माझे माय,
आरती खल्लास. झाली आरती
आई राजा उध उध सदा नंदीचा उध उध बोल भवानी माते.
आरती खल्लास.
धन्यवाद.
छे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय सुंदरशा पद्धतीनं सादरीकरण आणि विशेष या सर्व कलाकारांचा सन्मान करण्यासाठी अपर जिल्हाधिकारी सन्माननीय शिवाजी शिंदे सर यांना विनंती करतो की आपण या सर्व कलाकारांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर आर डी सी मॅडम या ठिकाणी त्यांना सन्मानित करत आहे. सर्व कलाकारांना विनंती करतो आपण एक ग्रुप फोटो करूयात आणि त्याचबरोबर आपला सर्वांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. जिल्हा प्रशासन धाराशिव त्यातील प्रशासकीय अधिकारी सन्माननीय अप्पर जिल्हाधिकारी शिवाजी शिंदे सर व सन्माननीय R D C madam Jadhav madam या ठिकाणी या कलाकारांचा सन्मान करत आहेत. सर्व कलाकारांना विनंती, आपण एकसारखं उभं राहूयात. छे लिटिल लाउडर मॉनिटर. थोड्याच वेळात या ठिकाणी सुंदरशा कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
संस्कृती महाराष्ट्राची मानसी नाईक व सहकलाकार घेऊन येत आहेत हा सुंदरसा कार्यक्रम. तत्पूर्वी या ठिकाणी या सर्व कलाकारांचा सन्मान सोहळा अप्पर जिल्हाधिकारी शिवाजी शिंदे सर व R D C madam Jadhav madam या ठिकाणी सन्मानित करतायत. एकदा टाळ्यांची जोरदार दाद देऊयात. हे आपल्यापैकीच काही कलाकार आहेत आणि या सर्व कलाकारांचा यथोचित सन्मान सोहळा या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपन्न होत आहे. सर्व या कलाकारांना पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. या ठिकाणी दररोज एक वेगवेगळा कार्यक्रम होत असताना पहिला दिवस सुरुवात झालं मोरूची मावशीने, त्यानंतर काल आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कीर् कीर्तीचे सन्माननीय बासरी वादन आणि तबला वादन, आणि त्याचबरोबर या ठिकाणी आज जो कार्यक्रम संपन्न होत आहे महाराष्ट्राची लाडकी, अनेक सिनेमा चित्रपटांमध्ये आपण त्यांना पाहिलं आहे, अनेक त्यांची गाणी आपल्याला माहित आहेत. बघतोय रिक्षावाल्यापासून ते आतापर्यंतची सर्व गाणी, अभिनेत्री मानसी नाईक आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची संस्कृती टीमच्या वतीनं सुद्धा आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना उद्या या ठिकाणी याच वेळी महाराष्ट्राला हसवून हसवून वेड लावणारे सर्व चला हवा उद्याचे कलाकार उपस्थित राहणार आहेत. तर कोण कोण येणार उद्या पण जरा हात वरती करा. येस, सगळ्यांना उद्या पण यायचे आणि परत.